नमस्कार मित्रांनो, कसं काय चाललं आपलं? आमचं अगदी ठीक चाललं आहे, तुमचंसुद्धा ठीक चाललं असेल अशी आम्ही अपेक्षा बाळगतो. मित्रांनो, वावरामध्ये आलो होतो तुरी मोळासाठी. हे बघा, एवढ्या झाल्या तुरी मोडणं. आता हे बघा, ते पाय तिकडे दिसते बांध, त्या बांधापासून तर तुरी मोडत आणल्या मी. आणि हे बघा, हे यातपर्यंत आता ह्यातून तुरी मोडाच्या राहिल्या. आता लागली ताण तुरी मोडता मोडता. तर आता जातो मी पाणी प्याले. सुमित्रा तिकडं कापूस असतात, तिले म्हणून विचारून पाहतो पाणी पिते का, का म्हणतो. तर पाहू आता ते का म्हणते, पिते का नाही पित. तर मग भक्कमच ताण लागली. आता मी जातो तिकडं. आता मित्रांनो आलो सुमित्रापाशी. चालते का पाणी प्याले?
चला.
हां, चला मग. मंगापासून तू का कापूस असताना तुला झालाच नाही का कापूस ना?
लई धक पाडी.
हां <laughs> हो पण मय पाय पाय तुरी मोडून झाले मया, आणि तुझ्या कापूस येत ना झालाच नाही अजून.
हम्म. हम्म.
हां पहा मित्रांनो, मी किती तुरी मोडल्या सांगा तुम्ही आता.
हो, लई धक पाडी आहे.
आणि येण्या कापूस असलाच नाही अजून. पहा आता जग वटायने झाला. सांगा आता तुम्ही आता गोष्ट. आता चला मग लवकर, आता पाणी चालू का, चल लवकर. मित्रांनो आलो कापसाच्या गट्ट्यापाशी. सुमित्रा आता कापूस टाकते आता. हे बघा, तुम्हाला एक गोष्ट दाखवतो मित्रांनो. हे बघा, आमच्या सभोवताली मस्त हिरवळ पसरलेली आहे दुसऱ्याच्या वावरामध्ये. बघा चांगल्या प्रकारे दिसते का गहू, दिसते का नाही का तुम्हाला गहू, मला माहीत नाही. मस्त हिरवळ आहे. आता सुमित्रानं गट्ट टाकला आता. हे बघा, आता जातो मस्तपैकी पाणी प्याले जबरदस्त आता पैकी. चला मित्रांनो, आता मस्तपैकी झाडापाशी आलो. हायसे वाटले आता थोडेसे. उन्हामध्ये काम केलं, बरं वाटतंय आता सावलीमध्ये आलं तर. नाही तर हे लई गरम गरम झालं होतं माणूस, लई ताण लागली होती, भक्कमच ताण लागली होती मित्रांनो. आता हे बघ, दे आता पाणी वतून. मित्र आता पाणी वतून देते मित्रांनो. आता हे मस्त सावली आहे येतं, जबरदस्त शांत वाटते. कामं धामं करून आलं ना मित्रांनो, तर पाणी पिण्याची मजा आवरत असते मित्रांनो. पाणी पिण्याची मजा. दे दे, हा शांत वाटते पाणी प्यायलं तर. हा बघा, खूप ताण लागून होती मित्रांनो. सुमित्रा पण पाणी पित आहे. सुमित्रानं लय यातला कापूस मित्रांनो. सकाळपासून आता मी कापूस असतो आम्ही. आता मी अर्धी मोठी आमच्या लई 2-3 वरीची पकडून समजायची एक वर मोठी वर आमची. त्यामुळे आता हे मी आता अर्धी वर मोडली, कारण तर हे आमचे लय लांब लंबनचं असं आमचं वावर आहे, हां, उत्तर दक्षिण. त्यामुळे अर्धी वेळ झाली. आता कामं धामं केलं ना मित्रांनो, तर वावरात जेवणाची मजा आणि पाणी पिण्याची मजा औरच असते मित्रांनो मजा. आता हा छोटासा व्हिडिओ काढतो मित्रांनो, तर मग जमलं तर मग जेवणाचा एक व्हिडिओ काढतो, दाखवतो या चॅनलवर, पाहता तुम्ही मित्रांनो. मला पाणी प्या. आणि आता आमचं अन्न ठेवून आहे मित्रांनो, शेदुरी आमची. हे बघा, आता हे दुपारी, आता दुपार झाली का थोडंसं पुन्हा तुरी मोडतो. सुमित्रा पुन्हा एक गट्ट पुन्हा कापूची असते. झालं मग आमचं, मग जातो मग आम्ही, सॉरी, आणि मग आमचं जेवण करतो आम्ही. आणि संध्याकाळ झाली का मग घराकडे जात असते आम्हाला. असं आता आमचं आहे आता मित्रांनो जीवन. यावर्षी आम्हाला जास्त कापूस झालाच नाही मित्रांनो. तुरी जास्त म्हणावं तशा तुरी नाही आहे, कारण तर हे खराब होती कंडिशन आहे आमची. चला मित्रांनो, आता मी तुरी मोडायला जातो. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. आणि आमचं नवीन चॅनल आहे आमचं कुटुंब vlogs नावाचं, या चॅनललासुद्धा तुम्ही सबस्क्राईब करू शकता मित्रांनो. जबरदस्त त्या चॅनलवर आमच्या जीवनाचे मोठाले 10-10, 12-15 मिनिटाचे व्हिडिओ दाखवतो. आणि आम्हाला आवडणाऱ्या आमच्या गावाकडच्या रेसिपीसुद्धा त्याच्यावर आम्ही अपलोड करीत असतो. तर तुम्हाला ते आवडत असेल आमच्या जीवन, खेड्यातले जीवन, तर नक्कीच तुम्ही आमचं कुटुंब vlogs या चॅनलला सबस्क्राईब करू शकता मित्रांनो. तुम्हीच आता येस ते कापूस, मी आलो इकडं तुरी मोडासाठी. बरं वाटते मित्रांनो, हायसं वाटलं पाणी पिलं तर. हे बघा, लांब लचक वावर आहे बघा, तिकडं कुठल्या कुठं वावर आहे. तर आता ह्या यातपर्यंत तुरी मोडायची आहे. आता ह्या आपल्या ह्या झाल्याच तुरी मोडणं अर्धी वर झाली समजायची. आता तुरी मोडतो मित्रांनो, व्हिडिओ यातच थांबवतो. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन दाबा. ऑल सिलेक्शन करून ठेवा. आमच्या व्हिडिओच्या सूचना तुमच्यापर्यंत पोहोचत जाईल. चला भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. <laughs>